आणि त्या आमच्याकडे सुरू होईल. एकदा आरक्षण जाहीर झाली की डोकेदुखी, डोकेदुखी, की गावची निवडणूक ही गावाच्या सीमेच्या आतच राहायची नाही का, आपणच लढायची. माझ्याकडे तर येऊच नका. परगावची मंडळी जर निवडणुकीमध्ये इथं घुसखोरी करायला लागली तर ते मात्र गावाच्या प्रकृतीसाठी ठीक राहणार नाही. म्हणून जे काय करायचं आहे आपलं फ्रेंडली फाईट, मैत्रीपूर्ण लढत तुम्हाला करता येईल. किती दिवस राहिले तुमचे? 3 महिने राहिलेत ग्रामपंचायतीचे. आता ग्रामपंचायतीचा कारभार किती लोक जवळून पाहतात मला माहिती नाही, किती लोक पाहतात जर हात वर करा बरं. ग्रामपंचायतीचा कारभार फार लोक पाहतच नाहीत, खूप कमी लोक. आणि त्या आमच्याकडे सुरू होईल. एकदा आरक्षण जाहीर झाली की डोकेदुखी नाही का. तर गावकऱ्यांना मला एवढं तर विचारता येईल की काय आता ही निवडणूक बाभळगाव ग्रामपंचायतीची होईल, निवडणूक होऊ द्यावी का बिनविरोध काढावी, काय वाटतं तुम्हाला? हे तुम्हाला नाही, समोर नाही. बिनविरोध जर गावकऱ्यांनी दिली तर उत्तम, पण बिनविरोध नाही जरी दिली तर माझ्या डोक्यामध्ये अशी कल्पना आहे की ज्याला उभं राहायचं त्याने उभं राहावं, जे निवडून येतील त्यांना चहा पाजतो मी, नाही का. उभं राहायचं आणि लोकांकडे जायचं, भूमिका मांडायची आपली, आणि मग लोक तुमची भूमिका, तुमचं काम हे पाहून मग मतदान करतील. आणि मग त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त मतं ज्याला पडतील त्याला पसंती मिळेल, आणि लोक ज्याला सगळ्यात जास्त मतं देतील, ज्याला लोकांनी पसंती दिलेली आहे त्यांना आम्ही पसंती देऊ. साधं आणि सोपं. तर त्याच्यात फक्त एक आपण नियम पाळूया की गावची निवडणूक ही गावाच्या सीमेच्या आतच राहायची नाही का, आपणच लढायची. परगावची मंडळी जर निवडणुकीमध्ये इथं घुसखोरी करायला लागली तर ते मात्र गावाच्या प्रकृतीसाठी ठीक राहणार नाही. म्हणून जे काय करायचं आहे आपलं फ्रेंडली फाईट, मैत्रीपूर्ण लढत तुम्हाला करता येईल. कारण काय होईल की जागा 15 आहेत आणि अर्जदार 500 आहेत, त्या 500 पैकी 15 कसे निवडायचे नाही का. त्यामुळे मला असं वाटतं की माझ्याकडे तर येऊच नका. अर्ज वगैरे पाहायसाठी वकील आहेत छाननी करायला, म्हणजे. आणि मग ज्याला इच्छा आहे त्यांनी लढावं.
आणि लोक ज्याला जास्त मतं देतील ते निवडून येतील, त्यांच्याबरोबर आम्ही काम करू, आमदार काम करतील, खासदार काम करतील.